भंगार विक्रीतून पश्चिम रेल्वेला मिळाला तीनशे कोटी रुपये महसूल. रेल्वे परिसरात असणारे रूळ, खांब, धातूच्या वस्तूची करण्यात आली विक्री. धुळ्यामध्ये तीन मजली लाकडी इमारत कोसळली. इमारत कोसळल्यानंतर भर बाजारात खळबळ. मनपाला पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष. रात्रीच्या सुमारास सेंट्रल लाईन गेस्ट हाऊसच्या इमारतीमधील काही भाग कोसळला. मुंबई सेंट्रल परिसरातील घटना. यामध्ये पंधरा जण अडकले होते. मात्र फायर ब्रिगेडच्या सहाय्यानं जवानांनी केलं रेस्क्यू. रत्नागिरीमधील रखडलेल्या साखरपा आणि पन्हाळे धरण गळती दुरुस्ती करता निधी उपलब्ध. आमदार किरण सामंत यांच्या पाठपुराव्याला मिळाले यश. हिंगोलीमधील सिद्धेश्वर धरणाचे आठ दरवाजे उघडले. एक हजार तीनशे छत्तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. आता दिवाळी सुट्टी संपली. आजपासून मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये पुन्हा विद्यार्थ्यांची लगबग. दिवाळीसाठी पंधरा ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान देण्यात आली होती सुट्टी. भिवंडी शहरामध्ये आणि इतर भागामध्ये घराघरामध्ये तुळशी विवाहाची लगबग. पारंपरिक विधीमध्ये अगदी देवा ब्राह्मणांच्या साक्षीमध्ये तुळशी विवाह संपन्न. वसई विरार महानगरपालिकेच्या गार्डनची दुरावस्था. गार्डनमध्ये मागच्या तीन महिन्यांपासून लाईटच नाही आहे. सकाळ संध्याकाळ इथे फिरायला येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास. प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त. कबुतरांच्या मुद्द्यावरून जैन समाजामध्ये फूट. आझाद मैदानावर जैन समुदायाचं उपोषण. कुलाबा जैन मंदिर ते आझाद मैदान मोर्चा. या मोर्चानंतर आता आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये एस आय टी नसून शब्दांचा खेळ. देवाभाऊ तुम्ही कोणाला वाचवताय म्हणत मेहबूब शेख यांचा खोचक प्रश्न. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.